त्या ग बाईचा, त्या ग बाईचा, याचा हायन लय त्वरा, याचा हायन लय त्वरा. तुमच्या भाच्याच्या लगनी, तुमच्या भाच्याच्या लगनी, तुम्ही काय काम करा, काम करा, तुम्ही काय काम करा, काम करा. शेवंती शाल्याल पुण्याहून पत्र आलं न नवरी कारंजाल. गावगावी ग पाठवीन चिठ्ठ्या, गावगावी ग पाठवीन चिठ्ठ्या, आत्याबाईला पाठवीन मेना, आत्याबाईला पाठवीन मेना. लाडाची आत्याबाई, लाडाची आत्याबाई, पहिली वरागडीन आणा बाई आणा, पहिली वरागडीन आणा बाई आणा. शेवंती शाल्याल पुण्याहून पत्र आलं न नवरी कारंजाल. आत्याबाईचा यर, आत्याबाईचा यर, हाय जोडान बासिंगाचा, हाय जोडान बासिंगाचा. आत्याबाईला घ्यान साडी, आत्याबाईला घ्यान साडी, भाऊ येव काल्याहून आणि बाई आणि बाई भाऊ येव गल्याहून आणि बाई आणि. शेवंती शल्याल पुण्याहून पत्र आलं न नवरी कारंजाल. भाच्याच्या लगनी, भाच्याच्या लगनी, आत्याबाईन मिरावती, आत्याबाईन मिरावती. बाई ती लाखाची मनी साडी, ती तर लाखाची बाई साडी, लोकाला दाखवती, लोकाला दाखवती. शेवंती शल्याल पुण्याहून पत्र आलं न नवरी कारंजाल. त्यान बाईच्या, त्यान बाईच्या, बाई ते काना ग मंदी गोस, बाई ते काना ग मंदी गोस, ते गोसान वारी आला, ते गोसान वारी आला. भाऊ बोलतो बयानीला, भाऊ बोलतो बयानीला, तू तर लग गणाला चाल बाई चाल, तू तर लग गणाला चाल बाई चाल. शेवंती शाल्याल पुण्याहून पत्र आलं न नवरी कारंजाल. हार हारीला बार भरीला, शिकाऱ्या माझा बंद बाई वाघ मारीला वाघ.